अभिरुचीपूरक उपक्रम, कागदी खोक्यापासून बचतपेटी तयार करणे. इयत्ता तिसरीच्या मुलांनी कागदी खोक्यापासून बचतपेटी कशी तयार करावी, कोणकोणते साहित्य लागतात? तर साहित्य आहेत खोका, कोरे कागद, कैची, ब्लेड, पट्टी, गोंद किंवा डिंक. तर बे बचतपेटी सजवण्यासाठी इतर साहित्यसुद्धा तुम्ही वापरू शकता. बचत पेटीचे महत्त्व. आर्थिक साक्षरता मुलांना लहानपणापासूनच शिकवणे त्यांच्या भविष्याचे वित्तीय व्यवस्थापन सुधारण्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यासाठी मुलांना बचतपेटी स्वतः तयार करायला लावले. मुलांनी स्वतः छान सुंदर बचत पेटी तयार केलेली आहेत. तर बचत पेटीचे फायदे, मुलांना लहानपणापासूनच बचत करण्याची सवय लागते आणि बचतीचे महत्त्व समजते.